शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. भारत
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
टाळ्या वाजवा.
करेन की आठवले साहेबांना विनंती करून वडगाव शेरी मतदारसंघ हा आर पी आयसाठी सुटावा आणि त्यामध्ये डॉक्टर धेंडे साहेब हे आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी प्रतिनिधित्व करावं अशी आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आज आपण या ठिकाणी आर रंगनाथन कर्णबधीर महाविद्यालय टिंगरेनगर या ठिकाणी आलेलो आहे. आज या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे माजी उपमहापौर माननीय सिद्धार्थ धेंडे जे नगरसेवक होते आणि डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांचं कार्य खूप मोठं आहे आणि त्यांनी संपूर्ण या परिसरामध्ये डॉक्टर म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून, राजकीय का राजकीय क्षेत्रात त्यांचं अतिशय भरीव काम आहे. आज त्यांचा बड्डे आहे आणि त्या बड्डेच्या निमित्त आपण या ठिकाणी कर्ण बधीर विद्यालयामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी आपण पाहू शकता. खूप सारे विद्यार्थी, जवळपास तीन चारशे विद्यार्थी कर्णबधीर विद्यार्थी आहेत जे जे या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनेक मान्यवर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. संग्रामजी रोहम यांना मी विनंती करतो की आज सिद्धार्थजी धेंडे यांचा बड्डे आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, तर तो या ठिकाणी का साजरा करत आहोत, कशा प्रकारे करत आहोत आणि हेच ठिकाण का निवडलेलं आहे सिद्धार्थ धेंडेजी यांच्या बड्डेच्या निमित्ताने, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या बड्डेच्या निमित्ताने त्यांच्या शुभेच्छा जाणून घेणार आहोत.
प्रथमतः सर्व महामानवांना, त्यांच्या विचारांना, प्रतिमांना, स्मृतींना अभिवादन करून आज या ठिकाणी आमचे नेते, सर्वांचे लाडके नगरसेवक, या पुण्यनगरीचे माननीय उपमहापौर सिद्धार्थजी धेंडे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्याबद्दल बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत की डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांचं कर्तृत्व, यांचं कार्य एवढं मोठं आहे की ते थोडक्यामध्ये सांगणं शक्य नाही. परंतु त्यांनी आपल्या कर्तृत्वावरती आपल्या या प्रभागामध्येच नव्हे तर संपूर्ण पुणे शहरामध्ये आपल्या कामाने आपल्या कार्याचा ठसा त्यांनी या ठिकाणी उमटवलेला आहे. आम्ही दरवर्षी त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो. यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये अण्णांना विनंती केली होती की मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो, परंतु अण्णांनी सांगितलं की संग्रामजी, यावर्षी पुराच्या पाण्यामुळे पुणे शहरामध्ये भरपूर लोकांचं नुकसान झालेलं आहे. अजूनही लोक त्या ह्याच्यामधनं ज्या स सदम्यामधनं बाहेर आलेले नाहीत आणि त्यात आपण मोठा वाढदिवस करणं हे काही योग्य नाही, त्यामुळं माझा वाढदिवसच करू नका. परंतु आम्ही सर्व ई कॉमर्स झोनमधले सर्व पथारीधारक, मग आमचे या ठिकाणी मोरेसाहेब असतील, सुनीलदादा असतील, या ठिकाणी मोबिनभाई आहे, कांबळेसाहेब आहेत, आमचे ई कॉमर्स झोन शाखेचे अध्यक्ष परशुराम भोसले आहेत, अनेक ई कॉमर्स झोन पथारी संघटनेतले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आले आणि मग त्यांनी म्हटलं की बाबा अण्णांचा जर या गोष्टीला नाकार आहे तर आपण फुल न फुलाची पाकळी या ठिकाणी जमा करूया आणि आपल्या भागामध्ये जी कर्णबधीर शाळा आहे त्या मुलांना फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण या ठिकाणी खाऊ वाटपाचा कार्यक्रम करूया. आणि आज त्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी या ठिकाणी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी या मुलांना खाऊ वाटपाचा घेतलेला आहे. यानिमित्त मी एवढंच सांगतो की अण्णांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं आयुष्य निरोगी, सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा घातलेली आहे तर साहेबांच्याकडे आज आज आठवले साहेबांचा नागरी सत्काराचा कार्यक्रमही बालगंधर्वमध्ये घेतलेला आहे. तर मी विनंती करेन की आठवले साहेबांना विनंती करून वडगाव शेरी मतदारसंघ हा आर पी आयसाठी सुटावा आणि त्यामध्ये डॉक्टर धेंडे साहेब हे आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी प्रतिनिधित्व करावं अशी आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणीच थांबतो. सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल
धेंडे सर या ठिकाणी उपस्थित झाले
धेंडे सरांची प्रकृती ठीक नसल्या कारणामुळं आज ते या ठिकाणी येऊ शकले नाही आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून त्यांचा वाढदिवस प्रामाणिकपणे साजरा करत आहोत. त्यांना उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो हीच आमच्याकडनं त्यांना शुभेच्छा आहे. धन्यवाद.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anna, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear, happy birthday to you.
सहकारी मित्र विनायक माळी यांचा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस आहे, तर त्यांनाही आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
त्यांनाही घ्या प्लेट भरा एक एक.
अरे इकडे प्रतीक नगरला आहे हो. अरे प्रतीक नगरला ते कर्णबधीर शाळा आहे ना आपली, सावंत पेट्रोल पंपाच्या बाजूला. हा, काय होतं? बरं बरं, हां हां. नाहीतर तुम्ही इकडे थांब, जोशीच्या इथं थांब, मी येतो एक पंधरा मिनिटं. हे संपून येतो लगेच. आपल्या इथं ना.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हे कर्णबधीर आहेत, परंतु सर जसं त्यांना डायरेक्शन देतात तसं त्यांना ते करत आहेत. हो भोसलेजी, इकडे बघा भोसले साहेब. रोमजी इकडे बघा.
हो, या तुम्ही पण या पोर हा पोरगा काढा.
आज पुणे शहराचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांचा वाढदिवस ई कॉमर्स झोन पथारी व्यावसायिक संघटनेच्या वतीने सी आर रंगनाथन कर्णबधीर विद्यालय आमच्या शाळेमध्ये साजरा करण्यात आला. डॉक्टर धेंडेसाहेब आणि आमचे माजी अध्यक्ष पाटोळे साहेब यांचे संबंध एक मित्रासारखे होते. जर आज आमचे साहेब असते तर या ठिकाणी पाटोळे साहेब नक्कीच आवर्जून हजर राहिले असते आणि धेंडे साहेबांना त्यांनी स्वतःहून वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या असत्या. यापूर्वी देखील धेंडेसाहेब आम्हाला ज्या ज्या वेळेस पाण्याची समस्या असो, वॉटरचा प्रश्न असो किंवा गटारीची समस्या असो, या ठिकाणची जी जी समस्या असेल ते समस्या आम्ही अण्णांना ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस अण्णांनी ती लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याची पूर्तता महानगरपालिकेच्या वतीने करून दिलेली आहे. त्यामुळं मी अण्णांचे व सर्व या ठिकाणी संग्राम सर आहेत, पुन्हा परशुराम भोसले सर आहेत, सागरभाऊ आहेत, मोबिनभाई आहेत, सुनील भाऊ आहेत, या सर्वांचं शाळेमध्ये स्वागत करतो व तसेच आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
ठिकाणी सगर सरांनी ज्या आपल्या भावना व्यक्त केल्या तर खरोखर आम्ही त्यांचे आभारी आहोत की आम्हाला या मुलांची छोट्या खाणी का होईना परंतु सेवा करण्याची संधी मिळाली. पुन्हा पुन्हा आम्हाला जशी जशी संधी मिळेल तसं तसं आम्ही सर आपल्याशी संपर्कात राहून या मुलांची सेवा करण्याचा आम्ही नक्कीच लाभ घेऊया. आणि मी या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून, सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून, आमच्या निलेश दादांच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी ही मुलं खूप कष्टाने या ठिकाणी शिकत आहेत. सरांनी अतिशय कष्ट करून या मुलांना त्यांच्या भाषेमध्ये बघा शिकवलेलं आहे. मूकबधीर आहेत आणि ते आपल्यासारखे नॉर्मल नाही आहेत, परंतु ते आपल्यासारखं नॉर्मल जीवन जगतायत. त्यांना तशी शिकवण या ठिकाणी सर देतात, कष्ट घेतात, तर त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांची प्रगती करा करण्यासाठी वाव मिळावी म्हणून आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींना मी विनंती करतो की जेवढं शक्य होईल तेवढं सरळ हाताने या ठिकाणी येऊन मदत करावी. आणि या ठिकाणीच मी सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद.
पटपट पटपट करायचं, वेळ कशाला? सुरू करेंगे, सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
टाळ्या वाजवा.